maharashtra त लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातील मतदानाची लगबग सुरू असताना इकडे मुंबईत दुपारी तीन वाजल्यापासून पावसाला सुरुवात झाली. मुंबई शहर तसेच उपनगरांमध्ये पावसाच्या हलक्या सरी बरसल्या. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून उकाड्याने त्रस्त असलेल्या मुंबईकर नागरिकांना दिलासा मिळाला. तत्पूर्वी सोसाट्याच्या वाऱ्याने आणि धुळीच्या वादळाने रस्ते, वाहतूक आणि मेट्रो ही ठप्प झाली. एवढेच नव्हे तर अंधुक दृश्यमानतेमुळे मुंबई विमानतळ रनवे देखील बंद करण्यात आलेलं. अनेक फ्लाईट्स दुसरीकडे वळवल्याची माहिती आहे. मुंबईतील पावसाने रस्ते, मेट्रो, लोकल आणि विमान वाहतुकीलाही मोठा फटका बसला आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार ठाणे, कल्याण, डोंबिवली, बदलापूर, मुलुंड, भांडूप, अंधेरी तसेच दक्षिण मुंबईतील देखील काही भागात पाऊस पडला. वादळी वाऱ्यामुळे सीएसएमटी स्थानकाजवळील टाइम्स बिल्डिंग समोरील झाड एका गाडीवर कोसळले. सोमवारी दुपारी झालेल्या अवकाळी पावसामुळे मुंबईला मोठा तडाखा बसला. घाटकोपर इथे वादळी वाऱ्यामुळे एका पेट्रोल पंपावर महाकाय होर्डिंग कोसळलं. या अपघातातील मृतांची संख्या वाढली असून हा आकडा चौदावर गेला आहे, तर पंच्याहत्तर जण जखमी झाले आहे. त्यापैकी एक व्यक्ती गंभीर जखमी असून त्रेचाळीस जणांवर रुग्णालयात उपचार सुरू आहे, तर एकतीस जणांना डिस्चार्ज देण्यात आला आहे. बचाव कार्य अजूनही सुरू आहे. आतापर्यंत चौऱ्याहत्तर लोकांना वाचवण्यात यश आलं आहे. अचानक आलेल्या मुसळधार पावसामुळे अनेकांनी या पेट्रोल पंपावर आसरा घेतला होता. मात्र त्याचवेळी पंपालगत उभारलेला एक अवाढव्य होर्डिंग वादळी वाऱ्यामुळे थेट पेट्रोल पंपावर कोसळला. या होर्डिंग खाली तब्बल ऐंशी वाहनं अडकल्याची माहिती समोर आली आहे. त्यानंतर वेगाने सुरू झाले बचाव कार्य. पेट्रोल पंप, सीएनजी पंप यामुळे हा संपूर्ण भाग ज्वलनशील असल्यामुळे इथे गॅस कटर वापरता येत नव्हता. तेरा जणांचा मृत्यू राजवाडी रुग्णालयात आणि एका व्यक्तीचा मृत्यू सायनन रुग्णालयात झाल्याची माहिती घाटकोपर पोलिसांनी दिली आहे. जखमींना घाटकोपरमधील राजावाडी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मृतांच्या नातेवाईकांना पाच लाखांची मदत सरकारने जाहीर केली आहे, तर जखमींच्या उपचाराचा खर्च सरकार करणार आहे. बचाव कार्यासाठी एनडीआरएफच्या पथकाला पाचारण करण्यात आलं आहे. घाटकोपरमधील होर्डिंग दुर्घटनेची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पाहणी केली आहे. यावेळी घटनेमधील मृतांच्या कुटुंबियासाठी पाच लाख रुपयांच्या मदतीची घोषणा एकनाथ शिंदे यांनी केली. तसेच या दुर्घटनेतील दोषींवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला जाईल अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे.
जखमींचा सर्व उपचाराचा खर्च सरकार करेल आणि जे मृत्युमुखी पडलेत त्यांच्या परिवारांना देखील मुख्यमंत्री सहायता निधीतून आपण तात्काळ पाच लाख रुपये देण्याचा देखील निर्णय घेतला.
मुंबईतल्या सर्वच होर्डिंग स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत. तसंच अनधिकृत होर्डिंग्ज तातडीने हटवण्याचे आदेश दिले. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीही घटनेची पाहणी करून अपघाताची माहिती जाणून घेतली आहे.
एवढं मोठं होर्डिंग लावताना ज्यावेळेस अशा प्रकारची अनप्रेसिडेंटेड विंड येईल किंवा मोठ्या प्रमाणात वारा येईल त्याचा स्टडी केला होता का? अशा या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आता या ठिकाणी करावा लागेल. मला अशी देखील माहिती आहे की काही नोटिसेस देखील त्याला सर्व झाल्या होत्या, मग त्याच्यावर का कारवाई झाली नाही? या सगळ्या गोष्टी आता या ठिकाणी पाहण्यात येतील आणि या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून आवश्यकता असेल तर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा देखील या संदर्भात दाखल केला जाईल. कारण अशा प्रकारे लोकांचे जीव धोक्यात घालणं हे मला असं वाटतं की कुठेच खपवून घेतलं जाणार नाही.
इतर सर्व सेक्शन्स जे लागू होतात ते या गुन्ह्यामध्ये अप्लाय केलेले आहेत आणि संबंधितांवर कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल असं मी आपल्या माध्यमातून सर्वांना आश्वस्त करू इच्छितो.